Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
त्याची मालकीन ती केडला नेऊन घातली. ह्या का आता टाकाय पण काय नाही. ह्या काही गंजीवरलं चवळ पा, काय करू मी तरी इथं? आणि दोन चार खपुरडा येतात, त्या खपुरडा घेऊन मालक लावलेत खाल्ला कडला जरा पाणी नाही तिथं. आणि मी इथं जनावर ढोरं घेऊन थांबले. आणि घरातली बी परिस्थिती दाखवी ते कशी ती घरातून बाहेर निघाले, गंज दाखवाय आले.
अशा प्रकारे खूप भयानक परिस्थिती झालेली आहे.
आणि आमच्या गावामध्ये बेकार आहे की आमच्या इतकंच गावात पण बेकार आहे.
शेतकऱ्यांचे खूप हाल चालू आहेत. चार पाच दिवसापासून लाईट बंद आहे गावातली. हं? असे पाईप वगैरे वाहून जात आहेत.
घे तुझा फोटो दाखव, घे तुझा फोटो दाखव.
सगळं गाव पाण्यात गेलेलं आहे. दत्ताभाऊ, कशी परिस्थिती आहे गावात आणि अ, कोणत्या कोणत्या तुम्हाला गोष्टींचा इथे सामना करावा लागतोय?
काय चौकट सर पाणी झालं घराच्या जवळ, घरावर पासून समजा पाणीच पाणी झाले सगळी. बाहेर कामाला गेल्यावर वापस येऊन बघतो समजा पाणीच घरामध्ये समजा.
हम्म, हम्म, हम्म.
चारी बाजूला चौकून पाणी झाले, पोहणी पाणी झाले.
म्हणजे सगळं घर वगैरे तुमचं पाण्यात गेलेलं आहे.
पूर्ण पूर्ण पाण्यामध्ये गेले, काही शिल्लक राहिलेलं नाही. सगळं वाहून गेलं पाण्यामध्ये.
हां हां. आणि शेती वगैरे?
पूर्ण शेती पाण्याखाली गेली, काही शिल्लक राहिलं नाही.
हां, काय होतं शेतात?
काय कापूस होता, कापूसच पूर्ण झाला.
बरं बरं, ठीक आहे. मग काय तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
काय जेवढी मदत करतील तेवढी गरजेची आहे त्यांनी, काय त्यांच्या इच्छेनुसार काय काय.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.